Nagpur जिल्ह्यात मौदा तालुक्यातील ग्रामपंचायत माथनी येथे सचिवाचा भोंगळ कारभार. ग्रामपंचायत सदस्य मारुती भोजराज हावरे, वार्ड क्रमांक दोन तसेच सामाजिक कार्यकर्ते सचिन तिघरे यांनी माहिती मागितली असता माहितीच्या आधारे असे दिसून आले की बाजार लिलावाचे पैसे ऐंशी हजार रुपये सदर ग्रामपंचायतचे बँक खात्यामध्ये एकही रुपया जमा न करता सचिवांनी परस्पर वापरले. सचिवांना विचारले असता ठेकेदाराने पैसे भरलेच नाही तर मी कुठून वापरणार अशी प्रतिक्रिया दिली. सर्व कारभार पाहता तक्रारदार यांनी गटविकास अधिकारी यांच्या निदर्शनास आणले असता सदर गटविकास अधिकाऱ्यांनी लक्ष न देता गटविकास अधिकारी यांचा कुठलाही धाक ग्रामसेवक, सचिव यांच्यावर दिसून येत नाही. गटविकास अधिकारी यांना प्रतिक्रिया मागितली असता मी कामात व्यस्त असल्यामुळे प्रतिक्रिया देऊ शकत नाही असे सांगितले. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
माझं नाव मारुती भोजराज हावरे, ग्रामपंचायत सदस्य, वार्ड नंबर दोन, माथनी.
माथनी.
मला हे सांगायचं आहे की हा बाजार लिलाव सातव्या महिन्यामध्ये सहा तारखेला
ते फाईल देतो
हा ठेका झालेला आहे. देवा मेसराम खराडा पुनर्वसन ऐंशी हजार रक्कम हा लिलाव सोडण्यात आला.
तिकडे का
हं, हं. सांगा,
याचे पैसे अद्यापही बँक खात्यामध्ये जमा केलेले नाही.
किती दिवस झाले जमा केले नाही तर?
हे जवळजवळ दोन महिने झाले.
दोन महिने झाले.
हो.
दोन महिन्यापासून म्हणजे म्हणजे बाबूने पैसे भरले नाही असा तुमचा आरोप आहे?
हो, असा भरले नाही खात्यामध्ये सचिवाने.
हं, सचिवाने. हं. आणि किती म्हणजे किती दिवसात भरायला पाहिजे होते ते पैसे?
आणि त्याच्यावर बँक हे कमीत कमी तीन चार दिवसामध्ये भरायला पाहिजे,
बाजारचा लिलाव झाल्यानंतर?
तीन चार दिवसात भरायला पाहिजे.
हं, असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
हां, मग तुम्ही विचारले का बाबूला? सांगा.
बाबूला विचारलं पण त्यांना देवासाठी आनाकानी भरपूर वेळा केली.
हं.
नंतरमध्ये आम्ही बँक स्टेटमेंट वगैरे घेतले, पण त्याच्यामध्ये पण रक्कम वगैरे नाही आहे.
हं, दा हं. तर मग आता काय म्हणणं आहे तुमचं अजून सांगा.
सचिवानं हे पैसे जे वापरले हे असे वा वापरता येतात का?
हं.
ग्रामपंचायतचा पैसा का त्यांचा पैसा? हा
हं. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का बा हे पैसे ग्रामपंचायतचे आहेत आणि सचिवाने स्वतः वापरलेत असं तुमचं तुमचं म्हणणं आहे.
प्रश्न मला हा विचारायचा आहे त्यांना. हा, स्वतः वापरलेले पैसे आहे. हो, माझ्या म्हणणं आहे हा पैसा त्यांची प्रॉपर्टी हे का ग्रामपंचायतची प्रॉपर्टी?
हं. अच्छा, बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
बोलू का?
काय नाव आहे?
मी सचिन तिगरे, माथनी वार्ड.
हं. सामाजिक कार्य.
विषय असा आहे की एकतीस मार्च दोन हजार चोवीसला जो आठवडी बाजाराचा लिलाव संपला, त्याच्यानंतर नव्याने लिलाव यांना करायला पाहिजे होता ग्रामपंचायतनी.
हं.
तर आचारसंहितेमुळे यांनी काही केलं नाही. परंतु तीन महिन्याचा जो वाढीव ग्रामपंचायतनी नवीन ठेकेदाराला दिलं तीन महिने, असे त्यांची प्रोसिडिंग म्हणतात. मासिक सभेची प्रोसिडिंग आहे माझ्याकडे.
हं.
त्या प्रोसिडिंगमध्ये सचिवांनी तीन महिन्याचा त्यांना कार्यकाळ वाढवून दिलं.
हं.
नवीन ठेकेदाराला, पण वाढवून दिलं वाढवून दिलं तीन महिने, पण त्याचे पैसे ग्रामपंचायतीला त्यांनी जमा केलं की नाही केलं याची बँक स्टेटमेंट अद्याप बँकेच्या ग्रामपंचायतकडून दिलेली नाही. ग्रामपंचायत त्याचे पैसे जमा केलेले नाही. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आठवडी बाजाराचा लिलाव झाला सात सातव्या महिन्यात सहा तारखेला जो लिलाव झाला त्या लिलावाचे पैसेसुद्धा ग्रामपंचायतनं अजूनपर्यंत सामान्य फंडामध्ये जमा केले नाही. असा
म्हणजे तुम्ही कशावरून म्हणता जमा केलेलं?
माझ्याकडे मा ज्यांचा सामान्य फंड जो आहे त्यांचावाला, यांची बँक स्टेटमेंट आहे माझ्याकडे.
हं. अच्छा.
मी तुम्हाला बँक स्टेटमेंट दाखवतो त्यांचीवाली.
हं.
ही त्यांची बँक स्टेटमेंट आहे सहाव्या महिन्याची. ह्या बँक स्टेटमेंट तुम्ही पाहू शकता सामान्य फंडाची. याच्यामध्ये सचिवांनी ते पैसे अद्याप ग्रामपंचायतच्या सामान्य फंडात जमा केलेले नाही. माझं असं म्हणणं आहे की जे पैसे जर तुम्ही जमा करू शकत नाही तर ही जर नियमावली पाहिलं आपण तर या जो लिलावाचा आठवडी बाजाराचा लिलाव होतो त्या लिलावाचा पैसा ग्रामपंचायतीला तीन दिवसामध्ये त्या फंडामध्ये जो बी त्यांच्या संबंधित त्यांच्या बँक खातं असते त्या बँक खात्यात त्यांना जमा करावं लागतं. यांनी आज जवळजवळ दोन महिने झाले, दोन महिने होऊन सुद्धा ग्रामपंचायतीने ते पैसे जमा केलेले नाही, हा माझा आरोप आहे. दुसरी गोष्ट, गावात अशी चर्चा आहे की जे झालेले जो ऐंशी हजार रुपयाचे पैसे आहेत, जे जमा झालेले पैसे आणि वाढीव दिलेले तीन महिन्याचे पैसे, हा सचिव ग्रामपंचायतचे सचिव हे पैसे स्वतःच्या कामासाठी यूज करतात असा गावात चर्चा सुरू आहे. नवीन नवीन चर्चाला उधाण आलं आहे गावात की यांचे पैसे गेले कुठं, यांनी स्वतःच्या कामासाठी पैसे वापरतील का, स्वतःच्या कामासाठी पैसे वापरतात का, अशी गावात नवीन नवीन चर्चा आहे. आणि दुसरी गोष्ट, मी आठवडी बाजाराची तक्रार गट विकास अधिकारी यांच्याकडे केलं होतं अठ्ठावीस तारखेला, म्हणजे मी अठरा अठरा जूनला मी तक्रार केली होती यांचीवाली गट विकास अधिकाऱ्याकडे. गट विकास अधिकारीकडून मला त्या पंचायत समितीकडून हा पत्र मिळाला अठ्ठावीस सहाला, अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसला मला हा पत्र मिळाला. आज तीस ऑगस्ट मला अद्याप कोणतीही माहिती पंचायत समितीकडून आलं नाही. मला पंचायत समितीकडून गट विकास अधिकारी यांच्याकडून कोणतीच माहिती मला मिळालेली नाही.
काय म्हणतात गट विकास अधिकारी?
पत्रामध्ये लिहिलं आहे की सात दिवसाच्या आत त्यांना अहवाल द्यावा लागेल, सात दिवसाच्या आत अहवाल द्यावा लागेल. अठरा जून पासून सात दिवस पकडा, आज तीस ऑगस्ट आहे. मला अद्यापपर्यंत गट विकास अधिकारी यांनी सुद्धा माहिती दिली नाही. मला असं वाटतं की आठवडी बाजार या प्रकरणामध्ये या पैशाच्या झालेल्या अफरातफरीमध्ये गट विकास अधिकारी सुद्धा यांचा हातभार असू शकतो अशी शंका गावात आहे. गावात नवीन नवीन चर्चा सुरू आहे. गट विकास अधिकारी ही माहिती देत नाही, यांच्या ऑफिसकडून माहिती दिली जात नाही, मला अहवाल दिला जात नाही, तर कुठेतरी मला एक शंका आहे आणि यांची निष्पक्ष चौकशी करावा. मी जिल्हाधिकारी साहेबाकडे या प्रकरणावर जाणार आहे आणि गट विकास अधिकारी साहेबांची सुद्धा तक्रार मी जिल्हाधिकारी साहेबाकडे सीईओ कडे करणार आहे. निश्चित काही दिवसामध्ये मला ही माहिती मिळाली नाही तर मी परत त्यांच्याकडे जाणार आहे. आणि याच्यावर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल अशी मला आशा आहे तुमच्याकडून की ही माहिती तुम्ही खरंच ज्या अधिकारी जे अधिकारी याच्यामध्ये दोषी असतील त्याच्यावर खरंच चौकशी व्हायला पाहिजे आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल अशी मी तुमच्याकडून आशा करते.
माझं नाव हरीश किसनराव धार्मिक. मी माथनी येथे जुलै महिन्याच्या पर्यंत काम केलेलं आहे. तीन चार महिने माझ्याकडे अतिरिक्त ग्रामपंचायतचा कार्यभार होता माथनी येथील. त्या कालावधीत जुलै महिन्यात तिथला बाजार लिलाव झा करण्यात आलेला आहे.
हं.
बाजार लिलावाची रक्कम ऐंशी हजार रुपये बाजार लिलाव सोडण्यात आला आणि लिलावात बोली बोलणारे दहा हजार रुपये ब भरून बोली बोलण्यात भाग घेतला देवा मेश्राम यांनी.
हो.
त्यानंतर त्यांच्याकडे त्या दिवशी तिथेच ऑनलाईन रक्कम होती, पण ग्रामपंचायतला स्कॅनर उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी ती ऑनलाईन काही केली नाही. पण मी पावती फाडून टाकली होती त्या दिवशीच. तर आत्ता आज मला माहीत झालं, आज जवळपास अकरा साडे अकरा वाजता किंवा बाजार लिलावाची ही रक्कम.
तक्रारकर्त्यांचं असं म्हणणं आहे की बा एक दीड महिना झाला, एक दीड महिन्याचा कालावधी होऊन सुद्धा बा बँकेच्या सामान्य फंडावरती म्हणजे नियमानुसार तीन दिवसामध्ये पैसे जमायला व्हायला पाहिजे, पण ते जमा न करता बाबू हे आप यूज करा असा त्यांचा आरोप आहे.
हां हो, पण त्यांनी भरल्यावर ना. नाही नाही त्यां त्यांनी जर का भरले असते, कॅश भरले असती किंवा ऑनलाईन भरले असते तर तीन दिवसाच्या आत ऑनलाईन भरले असते तर ग्रामपंचायतच्या खात्यावर गेले असते आणि कॅश दिली असती तर ते आम्हाला नेऊन बँकेच्या खात्यावर टाकणे तीन दिवसाच्या आत.
तुमचं काय मत आहे? हां.
परंतु त्यांनी भरलीच नाही तर आम्ही नेऊन टाकणार कुठून आहे? आपल्याजवळ तर टाकू नाही शकत. पण मला आज माहीत झालं, मी तिथला चा कार्यभार हस्तांतरण केला झालेला आहे मागील महिन्यातच. तर आज मग मी त्यांना फोन लावला, मला माहीत झालं की बा त्यांनी रक्कम भरली नाही, माझ्या हातावर लिलाव झाला होता ना, असं अशी तक्रार त्या लोकांनी केली आहे. तर मी त्या ज्याला बाजार लिलाव झाला आहे देवा मेश्राम त्यांना आज फोन केला तर ते म्हणे हां
सदस्यांचा असा आरोप आहे की बा तुम्ही वापरले त्यां ते पैसे, म्हणजे ग्रामपंचायतीचे पैसे असताना सचिवांनी वापरले असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, पण त्यांनी आम्हाला भर त्यांनी आम्हाला त्यांनी भरलेच नाही तर आम्ही वापरणार कुठून आहे? हां हां त्यांनी भरलेच नाही, भरले नाही.
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बा ठेकेदाराने पैसे भरलेच नाही, म्हणजे अजूनपर्यंत नाही भरले का? एक दीड दोन महिने झाला आता
हां, पण तो नाही आज त्याला जाऊन भरायला सांगितलं आहे मी.
आज,
हो, मगाशी फोन केला मी, मला पंचायत समितीतून फोन आला बी डी ओ साहेबाच्या बी डी ओ साहेबाच्या मोबाईलवरून.
म्हणजे आज तीस तारखेला, तीस आठला.
हां हां बी डी ओ साहेबाच्या मोबाईलवरून मला फोन आला आणि ते तक्रार करते स्वतः बोलले.
हं. हं.
तर म्हटलं त्यांनी तक रक्कमच भरली नाही तर सरपंचानी खर्च केला असा आरोप चुकीचा आहे किंवा सचिवांनी पण, कारण की त्यांनी भरलीच नाही. मी तिथं होतो लिलाव झाल्यावरही भरपूर वेळ होतो आणि ते बाजार लिलाववाले होते, ते ऑनलाईन टाकायला तयार होते, पण ऑनलाईनसाठी बँक बँक ग्रामपंचायतच्या अकाउंटचा स्कॅनर नव्हता, म्हणून फक्त आम्ही ऑनलाईन पैसे घेतले नाही आणि कॅश त्यांच्याजवळ होती नाही.
मग
शनिवार दिवस असल्यामुळे आणि बँकेला सुट्टी असल्यामुळे आता ते त्यांना मी ग्रामपंचायतला पाठवलं आहे, तर ते आजच्या तारखेत भरा म्हटलं तुम्ही, कारण की मला आता स्पष्टीकरण देणे आहे ना इथं, त्याबद्दलच मी आता तुम्ही मला विचारणा केली, मी तुम्हाला बोललो.
मग आज भरले का? अच्छा.
ठीक आहे, तिथं ग्रामपंचायतला मी आता त्यांना भेटूनही आलो, कारण की ते खराड्याचे आहे.
खराड्याचाही लिलाव त्यांनाच झाला म्हणून त्यांना सांगितलं आणि आत्ता ते पैसे घेऊन माथनीच्या ग्रामपंचायतला चालले.
काय सांगाल, तक्रारदारांचा असा आरोप आहे की बा लिलावाचे बाजार लिलावाचे पैसे हे दीड दोन महिने होऊन सुद्धा नियमाप्रमाणे तीन दिवसात भरायला पाहिजे होते बँक अकाउंटवरती, तर ते पैसे बँक अकाउंटवरती दिसत नाही असं ग्रामपंचायत सदस्यांचा आरोप आहे. तर काय सांगाल आपण? नाव सांगा आपलं.
मी राजू फरकाडे, ग्रामपंचायत सचिव माथनी. मी सहा जुलैला चार्ज घेतला, नाही दोन ऑगस्टला दोन ऑगस्टला चार्ज घेतला माथनीचा.
हं.
त्या संबंधानं माहिती घेतली असता सहा जुलैला लिलाव झाला होता ऐंशी हजार रुपयामध्ये ग्रामपंचायतचा बाजार लिलाव ऐंशी हजारात श्री देवा मेश्राम यांना. अं, त्यानंतर माझ्या संबंधानं आता मी नवीनच आहो इथं, याच महिन्यात चार्ज घेतला, त्याच्यामुळे वेळेवर असं बा ॲक्युरेट त्या लिलावाच्या संबंधानं रकमेचं काय जमा वगैरे डिपॉझिट हे आता रेकॉर्ड तपासून मला सांगता येईल. थोडं मला एक दोन दिवसाचा वेळ लागेल, कारण मी याच महिन्यात चार्ज घेतला, त्याच्यामुळे जून जुलैपासून काय व्यवहार झाले होते ते तपासून मी अधिक माहिती देऊ शकतो.
म्हणजे आता अंदाजे तुम्हाला किती दिवस झाले?
याच ऑगस्टमध्ये दोन तीन.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.